काँग्रेस नेते राहुल गांधींनी तोडले अकलेचे तारे, छत्रपती शिवरायांना जयंतीच्या दिवशी वाहिली श्रद्धांजली. महाराष्ट्रासह संपूर्ण देशभरात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत असताना सोशल मीडियावर देखील छत्रपती शिवरायांना अभिवादन केलं जात आहे. अशातच लोकसभेचे विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल पोस्ट करताना मोठी चूक केली आहे. यामुळे आता नव्या वादाला तोंड फुटलंय. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सोशल मीडियावर पोस्ट करताना मोठी चूक केली आहे. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या दिवशी श्रद्धांजली वाहिली आहे. त्यामुळे राहुल गांधी हे नव्या वादात सापडले. त्यांनी केलेल्या पोस्टनंतर त्यांच्यावर चोहोबाजूंनी टीकेची झोड उठवली जाते. राहुल गांधी यांनी पोस्टमध्ये म्हटलंय की छत्रपती शिवाजी महाराज यांना जयंतीनिमित्त नमन आणि मी त्यांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करत आहे. त्यांच्या धाडस आणि शौर्यामुळे आपल्याला निडर आणि पूर्ण समर्पणपणे आवाज उठवण्याची प्रेरणा मिळाली. त्यांचं जीवन हे आपल्यासाठी नेहमी प्रेरणास्त्रोत असणार आहे. मात्र या पोस्टमध्ये राहुल गांधी यांनी आदरांजलीऐवजी श्रद्धांजली शब्द वापरल्यानं ते चांगलेच कोंडीत सापडले.